sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ-मालवण राज्यमार्गावर पडलेल्या खड्ड्यांच्या निषेधार्थ उबाठाचे माजी आमदार Vaibhav Naik यांच्या नेतृत्वाखाली बैलगाडी आंदोलन छेडण्यात आले. मागील काही दिवस या मार्गावर पडलेल्या खड्ड्यांबाबत सोशल मीडियाच्या माध्यमातून करण्यात आलेले रील्स चर्चेचा विषय बनले होते. मात्र प्रशासनाने कोणतीही हालचाल न केल्याने उबाठाच्या माध्यमातून आंदोलन छेडण्यात आले. यावेळी माजी आमदार Vaibhav Naik यांनी अधिकाऱ्यांना फैलावर घेत स्थानिक आमदार, खासदार आणि पालकमंत्री यांनी आमच्यावर टीका करावी, उद्धव ठाकरेंवर टीका करावी, मत देखील चोरावीत, पण वेळ मिळाला तर आपली लोकं सुस्थितीत राहावीत असे वाटत असेल तर या रस्त्याने प्रवास करा आणि रस्त्याचे काम करा, असा खोचक टोला देखील लगावला.
गाडीकडे थांबाय, गाडीकडे. भ्रष्टाचारी प्रशासनाचा तिकडनं फोटो घ्या, आम्ही तिकडनं करून येतो. अहो, मुरुम आणि माती म्हणजे मातीच आहे ना. मुरुम फक्त म्हणजे कडक मुरुम.
हेवी लोड गाड्या जातात परत इकडे.
मुरुम आणि माती एकच ना.
त्याच्यानंतर एम पी एम पण आहे आपल्याकडे.
एम पी एम म्हणजे काय आहे?
अं, डांबरीकरण डांबरी
ते कधी क- कधी होणार? एम पी एम कधी होणार आहे?
आता वर्कआउट उद्या किंवा परवा आम्हाला वर्कआउट मिळेल आणि दोन दिवसात सुरू करणार आम्ही.
हां, मग एम पी एम म्हणजे किती किती रुपये मंजूर आहेत ह्या रस्त्याला?
अं, आता हे आपल्याकडे जे कोडाळा जे आठ किलोमीटर आहेत, आठ पॉईंट तीस किलोमीटर आहेत, त्यासाठी सतरा लाख रुपये मंजूर आहेत.
हां हां आणि ह्यांच्याकडे
अ, त्याच्यासाठी तीस.
ते म्हणजे सर सत्तेचाळीस लाख रुपये तुमचे मंजूर आहेत. किती किलोमीटर रस्त्यासाठी?
तीस.
तीस किलोमीटर रस्त्यासाठी ना, तीस किलोमीटर रस्त्यासाठी. आता आम्ही जे आम्ही माझी इथल्या पालकमंत्र्यांना, माझी इथल्या खासदारांना, माझी इथल्या आमदारांना विनंती आहे की तुम्हाला जेव्हा कधी वेळ असेल, जेव्हा तुम्ही जिल्ह्यात याल, आमच्यावर टीका कराच, तुम्ही हिंदुत्वाचा विषय तुम्ही घ्याच, उद्धवजींवर टीका कराच, मतं चोराच तुम्ही, परंतु या रस्त्यावर सुद्धा जा. आणि जर वाटलं तुम्हाला आपले जे लोक आपण लोकांनी जे आपल्याला निवडून दिले लोक जर सुस्थितीत राहिले पाहिजेत तर हा रस्ता लवकरात लवकर करा.
बैलगाडीचा वापर केलाय यामागचं नेमकं कारण काय?
नाही नाही खरं तर या रस्त्यावर जाण्याची कुठल्याही फक्त आमदारांच्या आणि खासदारांच्या मोठ्या गाड्या असतात, त्यामुळे त्यांच्या गाड्या जाऊ शकतात, सर्वसामान्य लोकांच्या गाड्या जाऊ शकत नाहीत. म्हणून दुर्दैवाने या बैलगाड्याची आम्हाला आधार घ्यावा लागला.
नाही नाही, आपण बघितलं असाल या रस्त्यासाठी फक्त पन्नास साठ लाख रुपये रस्त्यासाठी आहेत आणि खरं तर याचं नियोजन आधी केलं पाहिजे होतं. आता आचारसंहिता पडणार आहे, या रस्त्यावर लोकांचे हे होणार आहे, त्यामुळे हे रस्त्याची लवकरात लवकर सुधारणा होणार नाहीत असं आम्हाला तरी खात्री आहे.
जिल्ह्यातील खड्डे जे आहेत ते लवकरात लवकर बुजवणार असं देखील पालकमंत्री
हो, आता हा महिना कुठला आहे, टेंडर प्रोसिजर नाही, त्याला निधी नाहीत आणि त्यामुळे हे रस्ते कसे काय बुजणार?
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.